ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच मैदानी खेळांमधील सुप्त गुणांना वाव देणारे व्यासपीठ म्हणून ओळख असलेल्या बोईसर कला क्रीडा महोत्सव दोन हजार सव्वीस येत्या पाच ते नऊ जानेवारी दरम्यान उत्साहात पार पडणार आहे. महाराष्ट्र स्पोर्ट्स एज्युकेशन अकॅडमी, तारापूर यांच्या वतीने आयोजित या महोत्सवाचा उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता बोईसर येथील डॉन बॉस्को शाळेच्या खोदाराम बाग मैदानावर होणार आहे. या कार्यक्रमाला पालघर जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. उद्घाटनावेळी लेझिम, मल्लखांब, फील्ड डेमो आणि पिरामिड्स यांसारखी प्रात्यक्षिके सादर केली जाणार आहेत. हा महोत्सव ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं व्यासपीठ ठरत असून यंदा दोनशेहून अधिक स्पर्धा आणि सुमारे वीस हजार स्पर्धकांचा सहभाग अपेक्षित आहे. खुली कबड्डी, खुली व्हॉलीबॉल, शरीर सौष्ठव स्पर्धांसह यंदा प्रथमच फाईव्ह ए साईड फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. हा महोत्सव यंदा एकविसाव्या वर्षात पदार्पण करत असून जास्तीत जास्त शाळा आणि खेळाडूंनी सहभागी व्हावे असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील आणि कार्याध्यक्ष डॅरल डिमेलो यांनी केले आहे.